बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक विजयकुमार दळवी लिखित कादंबरी धनगरवाडा, प्रकरण एकोणीसावे. रानावर वळवाचे दोन चार पाऊस पडून गेले होते. करवंदाच्या जाळ्या काळ्या भोर करवंदाने भरल्या होत्या. साऱ्या धनगरवाड्यातील बायका पोरं ती करवंद गोळा करण्यासाठी रानात जात होती. दुपारनंतर करवंद गोळा करायची, बुट्टी भरून घरी आणायची आणि दुसऱ्या दिवशी बुट्टी डोक्यावर घेऊन ती विकायला बाजारच्या गावी जायची. बिदरमाळावरची करवंद साऱ्या बाजारात माहिती झाली होती. बिदरमाळावरची ती करवंद बघता बघता विकली जात होती. चार पैसे गाठीला मिळवायचं म्हणून सारे धनगर त्यात गुंतले होते. बिरू आणि गौरीनंही गेल्या चार पाच दिवसात करवंद विकून बऱ्यापैकी कमाई केली होती. आजही दुपार टळल्यानंतर बिरू आणि गौरी टोपली घेऊन रानात आली होती. करवंदाच्या जाळ्या हळद दोघेही पुढे चालले होते. जाता जाता गौरीचं लक्ष काळ्या शार करवंदाने भरल्या एका झाडीकडे गेलं होतं. बिरूला थांबवत ती म्हणाली, अहो पुढं कशाला जातायसा, इथंच टोपली भरतीया बघा. बिरू हसला, व्हय की ग, एकच टोपली का, चार टोपल्या भरतील. म्हणून तो पुढं झाला आणि त्या करवंदीच्या झाडीजवळ जाऊन त्यानं दोन टपोरी करवंद तोडली. गौरी पुढे येत तो म्हणाला, जरा तोंडात घालून बघ. का बघ तर खरं, म्हणत त्यानं आपल्या हातातली करवंद पुढे केली. गौरीनं त्यातलं एक करवंद उचललं आणि तोंडात घातलं. तोंड वेडं वाकडं करीत ते करवंद तिथं थुंकून टाकले आणि ती पुटपुटली, लई आंबाट आहे. बिरू हसला, म्हणाला, गौरे, झाडीवर ही करवंद राहिली ती आंबट आहेत म्हणूनच. तुला माहीत आहे ना हो, करवंद घेणारा माणूस बुट्टीतलं करवान तोंडात घातल्या बिगार घेत नाही. असलं करवान तोंडात गेल्यावर कोण घेईल, कोण घेईल तुझी करवंद? बुट्टी बाजारात वतून तुला परत यावं लागेल. चल चल, गुळावानी गोड करवांद कुठं आहे ते दावतो तुला, चल.
म्हणत त्यानं पाऊल उचललं. पाठोपाठ गौरी जात होती. चढ चढून दोघंही डोंगराच्या माथ्यावर आले. आजूबाजूला करवंदाच्या दाट झाळ्या पसरल्या होत्या. त्या झाळ्यांकडे बघत बिरू गौरीला म्हणाला, चल लाग कामाला, पाहिजे तर खाऊन बघ. गौरी हसली. आता खाऊन बघायचं कशाला? इथल्या सगळ्या झाळ्या तुमच्या ओळखीच्या आहेत, मला माहीत आहे. दोघं करवंद तोडत होती. बुट्टीमध्ये घेतलेल्या पळसाच्या पानावरची काळलेली काळी भोर करवंद जमत होती. बुट्टी भरत होती. उंच गेलेली झाळीची फांदी काळ्या भोर करवंदानी भरलेली होती. त्या फांदीकडे लक्ष जाताच बिरूनं टाचा उंचावल्या आणि हळुवारपणे एका हातानं फांदी पकडत ती खाली ओढली. पकडलेल्या फांदीचा एक काटा बिरूच्या हाताला बोचला आणि नकळत बिरूच्या हातून ती फांदी सुटली. छातीपर्यंत उडलेली ती फांदी अचानक सुटल्यामुळे झपकन वर गेली. पण जाता जाता त्या झाडीच्या फांदीने बिरूच्या तोंड्यावर काट्यांचे ओरखडे वडले होते. त्याचा डावा गाल रक्ताळला होता. बिरूला त्या कळा असह्य झाल्या. त्यानं उजव्या हातानं गाल पुसला आणि त्याचा तळवा रक्तानं भरला. ते बघताच गौरीनं हातातील बुट्टी खाली ठेवली आणि बिरूकडे जात ती म्हणाली, काटे घुसले की काय? आपल्या फाटक्या पदरानं ती बिरूचा गाल पुसत होती. रक्त थांबत नव्हतं. बघता बघता तिचा तो पदरही रक्तानं भिजला होता. रक्ताळलेला गाल दाबत बिरू इकडे तिकडे बघत होता. बघता बघता त्याची नजर एका झुडपावर गेली. त्या झुडपाकडे बोट दाखवीत तो गौरीला म्हणाला, त्या झुडपाची चार पानं तोड आणि ती गालावर कुस्करून गालावर लाव, आपोआप रगात थांबल. गडबडनं गौरीनं चार पानं हातावर कुस्करली आणि कुस्करल्या त्या पानांचा रसाळ चोथा बिरूच्या रक्ताळलेल्या गालावरून फिरवला. बिरूचा गाल चुरचुरत होता. वेदना असह्य झाली होती. बिरूचं तोंड वेडं वाकडं झालं होतं. पण बघता बघता रक्त थांबलं होतं. काही क्षणातच बिरूच्या वेदनाही थांबल्या होत्या. तो हसण्याचा प्रयत्न करीत म्हणाला, रगात थांबलं, कळबी थांबली, चल. म्हणून त्यानं परत टाचा उंचावल्या आणि वर गेलेली फांदी त्यानं परत खेचली. गौरी त्याच्याकडे बघत म्हणाली, तुम्ही धरून ठेवा ती फांदी, मी तोडतो. बिरूनं घट्ट फांदी धरून ठेवली होती आणि त्या फांदीला लटकलेली करवंद गौरी तोडीत होती. दिवस मावळतीकडे झुकला होता.
करवंदानं बुट्टी भरली होती. त्या भरलेल्या बुट्टीवर तोडलेली पळसाची पानं ठेवून गौरी बिरूला म्हणाली, चला चला जाऊया ना हो. चल म्हणत बिरू वळला. दोघेही डोंगराची उतरण उतरू लागले. अचानक बिरूचं लक्ष डाव्या बाजूने गेल्या पाय वाटेवर खिळलं. त्या वाटेनं डोक्यावर बुट्टी घेऊन कस्तुरी लगबगीनं चालली होती. तिला बघताच नकळत बिरूनं साथ दिली, कस्तुरी! त्या आवाजाबरोबर डोक्यावरची बुट्टी सांभाळत झपझप चालणारी कस्तुरी जाग्याला थांबली. बिरूला बघताच नकळत तिची पावलं बिरूच्या दिशेनं वळली. काही क्षणात ती बिरूजवळ आली. डोक्यावरच्या बुट्टीला हात धरून कस्तुरी आळीपाळीनं बिरूकडं आणि गौरीकडं पाहत होती. गौरी एक टक नजरेनं कस्तुरीकडे बघत होती. गौरीनं आपल्या डोक्यावरची बुट्टी खाली ठेवली आणि पुढं होऊन तिनं कस्तुरीच्या बुट्टीला हात घातला आणि तिच्या डोईवरची बुट्टी अलगदपणे खाली ठेवली. तोंडावरचा घाम आपल्या पदरानं पुसत गौरी कस्तुरीकडे बघत म्हणाली, बस म्हणत ती खाली टेकली. कस्तुरी बसली. बिरू उभाच. गौरी त्याच्याकडे बघत म्हणाली, बसा की, आता तुम्हासनी बी सांगाय पाहिजे होय, बसा की. दोघींच्या समोरच बिरू बसला. काय बोलावं हे त्याला कळत नव्हतं. तो कस्तुरीकडे पाहत होता. पिकल्या पपईप्रमाणे टवटवीत दिसणारी कस्तुरी आता राहिली नव्हती. तिचं तोंड पांढरं फटफटीत झालं होतं. डोळ्याखाली काळी वर्तुळ नजर वेधून घेत होती. डोळ्यातला पाणीदारपणा कुठच्या कुठे गेला होता. गौरीनं तोंड उघडलं. कस्तुरी अक्का, अशी ग काय झालीस? गौरीच्या त्या प्रश्नाबरोबर कस्तुरीला हुंदकाच फुटला. ती गदगदून रडत होती. पुढं होऊन गौरीनं तिच्या खांद्यावर हात ठेवला. समजावत गौरी म्हणाली, गप गप अक्का, गप गप, रडू नकस रडू नकस, गप. गौरीच्या त्या मायेच्या थोपटण्यानं कस्तुरीचा उमाळा कमी झाला, पण डोळ्यातल्या अश्रूंना खळ राहिला नव्हता. आपल्या पदरानं तिनं तिचे डोळे पुसत गौरी म्हणाली, अक्का, भोग असत्यात, संपतील कवा तरी भोग. मला बी सारं ठावा हाय. धनगराची जात आपली. रानावनातल्या सगळ्यांशी आम्ही टक्कर द्यायची, पण घरादाराला टक्कर देता येत नाही. येईल ते सोसावं लागतंय, भोगावं लागतंय. बाईची जात आपली.
गप म्हणून तिनं परत कस्तुरीचे डोळे टिपले. नकळत गौरीचेही डोळे पाणावले होते. सकाळी जनावर सोडताना नकलू म्हातारनं बिरूला विचारलं होतं, एकटा जातोयास वय रे? वय का? अरे पावसाळा आला तोंडावर, चुलीची काय जोडणी करणार हाईसा काय नाही? कराय पाहिजे की. हे बघ, आज काय काम धंदा बी नाही. गौरीला सांगती घेऊन जा, जनावर चरत्यातवर वाळल्याला जळान गोळा करा आणि येताना एक एक भारा घेऊन या. चार आठ दिवस असं केलं असा तर पावसाळ्याची जोडणा होईल. म्हातारनं सांगितलेलं बिरूला पटलं होतं, म्हणून तो गौरीला घेऊन रानात गेला होता. वाळलेल्या लाकडाच्या मोळ्या बांधल्या होत्या. जनावरं हाकत दोघांनीही डोक्यावर मोळ्या घातल्या होत्या. आणलेल्या मोळ्या वाड्याच्या कुडालगत त्यांनी टाकल्या आणि बाहेरच्या कट्ट्यावर दोघेही बसले. म्हातारी नकलू बाहेर आली. टाकलेल्या मोळ्यावर तिनं नजर फिरवली. कट्ट्यावर बसल्या दोघांकडे बघून ती समाधानानं हसली. गौरीनं विचारलं, आजा कुठं दिसनात? जात्यात कुठं? कुठंतरी पंचगिरी करीत बसला असेल. तिच्या बोलण्यावर तिघेही मोकळेपणाने हसले. हसणं ओसरताच नकलू बिरूला म्हणाली, पोरा मास्तूर आलं होतं रे, तुला लगेच ये म्हटलंय, काहीतरी काम आहे म्हणत होतं. त्या निरोपासरशी बिरू बसल्या जागेवरून पटकन उठला. तो उठलेला बघताच गौरी म्हणाली, अव टेका जरा, आत्ताच आलायसा. बिरूच्या मनातही बसायचं होतं. गौरीजवळ बसत तो म्हणाला, मास्तर वाट बघतील, कोण कुठला गडी आपल्या मुलकात येतोय काय, पदरचं खाऊन आमचं भलं व्हावं म्हणून रात ध्याड राबतोय काय. व्हय, देव माणूस आहे बघ, देव माणूस. गौरी पटकन म्हणाली, अव त्याचं नावच भगवान हाय, भगवान म्हणजेच परमेश्वर नव्ह. व्हय. बिरूच्या डोळ्यात बघत गौरी म्हणाली, देवाने बी एवढं केलं असतं का नाही कुणास ठाऊक, पण ह्यो मास्तूर साऱ्या वाड्यातली पोरं गोळा करतोया, त्यासनी आंघोळ घालतोया, त्यांच्या अंगाला साबण घासतोया, पोरांचं केस कापतोया, स्वतःच्या हातानं त्यांची नखं काढतोया, झऱ्यावर पोरासनी अंगावरची कापडं धुवायला लावतोया, कापडाने साबण कसा लावायचा ते स्वतः साबण लावून दाखवतोया, शेंबड्या पोराचा शेंबूड काढतोया. कशाचा बी कंटाळा नाही बघा त्यासनी. नाहीतर दुसऱ्यांच्या पोराच्या नाकातला शेंबूड बघून नाक मुरडणारी लय असत्यात.
देवाच्यानं खरं सांगतो बघा, बाई माणूस असून बी हे कराय जमलं नसतं मला, पण मास्तूर हे सारं करतोया. खरं आहे गौरी, आता तूच बघ की तिकडं सरकारी नोकरी सकाळी करतोया, ते काम झालं की या वाड्यांची वाट धरतोया, दोन तीन कोसाची पायवाट तुडवून इथं येतोया, आल्या आल्या सारी पोरं जमवतोया, पिशवीतनं आणलेलं खाऊ त्यासनी वाटतोया, त्यासनी गाणी शिकवतोया, पोरीसनी नाचाय शिकवतोया, पुरींच्या बरोबर झिम्मा फुगडी खेळतोया, पुरींचं केस विंचरतोय, डोईला ते थापतोय, रिबीन बांधतोय. कवा कवा मी बघितलंय पुरींच्या तोंडासनी पावडर बी लावतोय. पुरीला असत्यात पण गडी त्या साऱ्या पुरासनी आई परास बी माया लावतोय. हे सारं झालं की स्वतःच्या हातानं रांधतोय, दोन घास खातोय आणि आमच्यासारख्या बाप्यासनी तुझ्यासारख्या बाप्पा बापड्यासनी जमवून कसली तरी म्हणत्यात ती रात शाळा बी चालवतोया, ग म भ न शिकवतोया. वाचा यायला पाहिजे म्हणून त्याची धडपड हाय, लिहाय याय पाहिजे म्हणून तो जीवाचं रान करतोय. तुला सांगतो गौरी, या साऱ्या वाड्यातली निम्मी अधिक माणसं स्वतःचं नाव लिवायला शिकल्या ती. र ट फ करत जरा जरा वाचत्यात बी. त्याच्याकडे बघत गौरी म्हणाली, मला बी माझं नाव लिवा येतंय. व्हय अगं, मला माझं बी नाव लिहिता येतंय आणि माझं नाव बी वाचा येतंय की, म्हणत तो हसला. गौरीही त्याच्याकडे बघून हसली. म्हातारी दोघांचं बोलणं ऐकत बाजूला बसली होती. दोघांचं म्हणणं थांबवत ती म्हणाली, पोरा आता गुलू गुलू गोष्टी रातच्याला करा म्हण. त्या मास्तराचं काय काम हाय ते अगोदर बघून ये जा. वाट बघत बसला असेल त्यो. आल्याबरोबर पाठवून देतो म्हणून सांगितलेलं होतं मी. वय, बोलण्याच्या नादात इसरलोच म्या, म्हणत बिरू उठला आणि गौरीला म्हणाला, येतो ग. एवढं बोलून तो वळला आणि पाठ फिरवून चालू लागला. गौरी उठली. जनावरांकडे जाऊन जनावरांना दावी लावली, मेंढरांना त्यांच्या जागी बसवलं आणि नकलू म्हातारीजवळ येत ती म्हणाली, आजी चूल पेटवू ना हवा? नकलू म्हणाली, पेटव, आवर सारं. ही दोघं येतील आता, वाडा वाडा म्हणतील. तयार नसलं तरी करा सावकाश म्हणून उपाशीपोटी रात शाळेला जातील. आणि गालात हसत गौरी वाड्याच्या दारातून वाकून आत गेली. जागेला कोंडलेल्या बकऱ्यांचा आवाज वाढला होता. म्हातारी त्यांच्याकडे बघत पुटपुटली, आता तुम्हासनी आणि काय कमी पडलं रे? खाऊन आलासा ना हो पोटभर? काय पोटात राक्षस घुसल्यात? म्हणून ती स्वतःचीच हसली आणि उठून ती झोपडीत आली. भगवान मास्तरांच्या शाळेतील चिमुकली पोरं केवळ शाळा शिकत नव्हती, तर शाळा शिकता शिकता संस्काराची शिदोरी मिळवत होती. गुरुजी रोज एक एक कथा सांगायचे. मुलं तल्लीन होऊन गोष्टी ऐकायची, गोष्टीतील संस्कार जपायची. शाळेची ओढ पोरांना लागली होती. शाळा ही शिक्षा न वाटता ते विरंगुळ्याचे केंद्र बनले होते. खेतोबाजवळील डोहात मुलं पोहायला शिकली होती. स्वच्छतेचं महत्त्व पोरांना कळलं होतं. अंगाला लावण्याचा वेगळा साबण असतो याची जाणीव प्रथमच त्या पोरांना झाली होती. जगातील अनेक गोष्टी मास्तरांच्या माध्यमातून पोरांना कळत होत्या. नव्या जगाची त्यांना तोंड ओळख होत होती. जंगलाचे संवर्धन झाले पाहिजे. जंगलं राहिली तरच वन्य प्राण्यांपासून नागरी समाजाला होणारा त्रास कमी होणार आहे, याची जाणीव बालमनावर बिंबवण्यात भगवान मास्तरांना यश आले होते. मृग नक्षत्रापासूनच गुरुजींनी वृक्ष लागवडीची तयारी चालवली होती. खेतोबाजवळच थोडी जागा साफ करून त्यांनी वाफा केला होता. बकऱ्यांच्या लेंड्याचं खत पसरून त्यांनी बियाणं पेरण्याची तयारी केली होती. दुसरीकडे विद्यार्थ्यांच्या मदतीने माती, शेणखत, राखेचे मिश्रण करून शेकडो प्लास्टिकच्या पिशव्या त्यांनी भरून ठेवल्या होत्या. झाडं लावायचं नियोजन सुरू होतं. मुलांच्या मदतीनं दररोज पाच दहा खड्डे खणले जात होते. विद्यार्थ्यांकडून आळीपाळीने दहा दहा खोरी माती काढून घेण्याची जणू शर्यतच लागली होती. खेळण्याच्या नादात मुलांच्या हातून एक वेगळाच समाजकार्य घडत होतं. दिवसागणिक खड्ड्यांची संख्या वाढत होती. मध्ये मध्ये आकाश काळवंडून आलं की मास्तरांना आनंद होई. पावसाने झोडपायला सुरुवात केल्याशिवाय बियाणाला अंकुर फुटणार नाहीत याची त्यांना जाणीव होती. मात्र वृक्ष लागवडीची जोरदार तयारी चालली होती. मृग नक्षत्रापूर्वीच वळीवाने हजर लावली. गुरुजींनी खेतोबाजवळ तयार केलेल्या प्लॉटमध्ये विविध झाडांची बियाणे पेरली. वर खतांचा डोस दिला. अगदी बोलावल्यासारखा पाऊस येत राहिला. बियाण्याला अंकुर फुटले. एक एक कोंब आकार घेऊ लागला. जमिनीचे कवच फोडून झेपावणारं एक एक पातं बघून पोरांसह मास्तरांना आनंदाचे भरते येत होते.
गुरुजी बियांची होणारी वाढ मुलांना समजावून सांगत होते. मुलं वृक्षवेलींची वाट पाहतच लहानाची मोठी झाली होती, पण शास्त्रीय माहिती त्यांना प्रथमच मिळत होती. मास्तर भरभरून बोलत होतं. पोरं स्वतःला विसरून काम करत होती. हजारो पिशव्या भरून झाल्या होत्या. हजारो खड्डे तयार झाले होते. अक्षर गिरवता गिरवता हाताला फोड येईपर्यंत खड्डे खणण्याचं काम पोरं करीत होती. पोरांची मेहनत बघून गावच्या तरुणालाही जोर आला होता. मास्तरांचा शब्द खाली पडू दिला जात नव्हता. मास्तर धनगरवाड्याशी एकरूप झाले होते. निसर्गाने आपले काम केले होते. उन्हाळ्यात पोरांनी गाळलेल्या घामाचं चीज झालं होतं. सारे रोपं तरारून वर आली होती. प्लॅस्टिकच्या पिशवीतील बियाणांनी आकार घेतला होता. प्लॉटमधील रोपे डोलत होती. मास्तरांनी चिमुकल्या पोरांना झाडांना कलम करण्याचे शास्त्रीय ज्ञान दिले. दुसरी तिसरीतील पोरं कलम बांधत होती. बघता बघता सारी तयारी पूर्ण झाली. पाऊस थोडा ओसरल्यानंतर शेणखत, पालापाचोळा आणि राखेनं भरल्या खड्ड्यातून प्लास्टिकचा तळ ब्लेडपणाने कापून अलगद प्लास्टिकच्या पिशवीतील एक एक रोप आपल्या नव्या जागेत स्थलांतरित होऊ लागलं. पोरांना या कामाचं कौतुक होतं. एक एक झाड ऑक्सिजन निर्माण करण्यात मोठं योगदान देत असतं, हे मास्तरांच्या शिकवण्यानं बालमनावर बिंबलं होतं. त्यामुळं मुलांना वेगळं समाधान होतं. बघता बघता झाडाने नव्या जागी बाळसं धरलं. नवे फुटचे फुटू लागले. रोपांना आलेलं एक एक पान पोरांना सुखावत होतं. जनावरांनी पानं गोड लागली म्हणून खाऊ नयेत म्हणून प्रत्येक झाडाभोवती काटेरी कुंपणाचा मास्तरांनी सोडलेला संकल्पही बघता बघता पूर्ण झाला आणि झाडांना खऱ्या अर्थाने संजीवनी मिळाली. धनगरवाड्यातील बदल धनगर बांधव अनुभवत होते. मास्तरांना धन्यवाद देत होते. त्याला आपल्याच कुटुंबातला कोणी जाणता माणूस समजून सल्लाही विचारत होते. पोरीचं लग्न असू दे, कुणी आजारी पडू देत, मास्तरांचा सल्ला घेऊनच पुढची वाट चालू लागली. कुणाच्या घरात म्हैस व्यायली, पहिला खरवस मास्तरांना. मधाचं पोळं सापडलं की त्यातली मधाने रसरसून भरली फकडी मास्तरांना. चांगली पांढरी फेक पिकलेली तोरणं मास्तरांच्या हातात येऊ लागली. मास्तर खऱ्या अर्थाने धनगर झाले होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.